कुणाल कामराचा आता थेट RSSशी पंगा, त्या टी-शर्टमुळे भाजपचा संताप. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर विडंबनात्मक टीका केल्यानंतर चांगला चर्चेत असणारा कॉमेडियन कुणाल कामरा याने आता थेट RSSवर जहरी टीका केली. कामराने आक्षेपार्ह टी शर्ट घालून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केल्याचं ट्विट समोर आलेलं आहे. त्याने शेअर केलेल्या ट्विटमध्ये म्हटलंय की हा फोटो कॉमेडी क्लबमध्ये क्लिक केलेला नाही, तर कामराने शेअर केलेल्या त्याच्या टी शर्टवर एक कुत्रा आणि RSSचा उल्लेख आहे आणि यावर भाजपने कठोर आक्षेप घेतला आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अशा आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करतील असा इशारा दिला आहे. तर याआधी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि eknathshinde यांच्यावरही टीका केल्याचं सांगत त्यांनी आता थेट संघावर टीका करण्याची हिंमत केल्याबद्दल भाजपाने याला प्रत्युत्तर देण्याची आवश्यकता असल्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.